नमस्कार, अ, मी गौरव माळी, अ, मालेगाव येथील सुप्रसिद्ध रांगोळीकार अ, प्रमोद आर्वी सर यांचा मी विद्यार्थी आहे. अ, गेल्या काही दिवसापासून अ, मी गणपती बाप्पाची रांगोळी करायची माझी मनात इच्छा होती. अ, ती इच्छा बाळगता मी अ, या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची लालबागची राजाची ही रांगोळी रेखाटलेली आहे. अ, या रांगोळीला मला मिनिमम छप्पन तास अ, हा कालावधी लागला. अ, या रांगोळीत मी लेक कलर व पिगमेंट कलर यांचा वापर केलेला आहे. अ, रांगोळी या रांगोळीत अ, मी आठ किलो हे अ, असे रंग वापरलेले आहेत. अ, मी आ- आशा करतो की ही रांगोळी तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.